नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची एक अपडेट पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. यांच महिलांच्या खात्यावर सतरा ऑगस्टला जमा होणार तीन हजार रुपये. यादीत नाव नसेल तर आताच करा दोन काम. कोणते मित्रांनो काम आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघूत मित्रांनो, लाडकी बहीण यादी. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना हा महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजने योजनेद्वारे राज्यातील पात्र महिलांना आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. जेथे या योजनेबद्दल सविस्तर माहिती देत आहोत. तर मित्रांनो, वितरणाची तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. रक्कम आहे प्रति महिला मित्रांनो तीन हजार रुपये आणि जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. पुढील अर्ज कालावधी मित्रांनो चौदा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट कोणती आहे? तर बघा इकडे सतरा ऑगस्टपर्यंत पात्र महिलांच्या लिंक आधार लिंक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार, जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमची जमा होण्यासाठी बी सुरुवात झालेली आहे. तर ज्याचा म्हणजे आधार क बँक खात्याला लिंक आहे त्याच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या आधार लिंक खात्यात जमा होणार आहेत. ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज भरला आहे त्यांनी पण लवकरच याचा लाभ मिळणार आहे. तर एकतीस ऑगस्टनंतर अर्ज भरणाऱ्या पात्र महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेणार आहेत. ज्या महिलांनी एकतीस जुलैच्या अगोदर किंवा नंतर अर्ज केला आहे पण आपले बँक खाते आपल्या आधारसोबत लिंक नसेल तर सतरा ऑगस्टला खात्यात पैसे जमा होणार नाही. मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की तुमचा जर आधार बँकशी जर लिंक नसेल तर तुम्हाला याचा लाभ म्हणजे तुम्हाला पैसे जमा होणार नाहीत बँकेमध्ये. आपण आधार लिंक करून घेतल्यानंतर बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे तुम्ही जर बँकेशी जर आधार लिंक केला तर तुमचे पैसे लगेच म्हणजे जमा होतील. तर एक नंबर मित्रांनो, आधार कार्ड लिंक लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी जोडलेले आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे ज्यांचे खा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे त्यांनाच याचा लाभ मिळेल. तर सतरा ऑगस्ट रोजी अशा पात्र महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केली जातील. महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, हेच तुम्हाला काम करायचं आहे.
दोन क्रमांक आहे मित्रांनो, अर्ज मान्यता किंवा सादरीकरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मान्य झाले आहेत आणि शासनाकडे सादर केले गेले आहेत त्यांच्याच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते मिळतील. या तारखेनंतर अर्ज करणाऱ्या महिलांना पुढील हप्त्यामध्ये लाभ मिळेल. तर पुढील हप्त्यामध्ये तुम्हाला कसा लाभ मिळेल बघूत आपण. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते मिळतील. चौदा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान अर्ज करणाऱ्या महिलांना पुढील तीन महिन्याचे एकत्रित हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये दिले जातील. तुम्ही जर उशिरा जर अर्ज केला तर तुम्हाला तीन महिन्याचे पैसे एकदाच मिळतील असा हे अंदाज आहे मित्रांनो. तो दोन दोन नंबर मित्रांनो, बँक खाते तपासणी. महिलांनी आपले बँक खात्याची स्थिती तपासणे आणि आधार कार्ड लिंक असण्याची खात्री करणे ही एक महत्त्वाची अपडेट आहे. पण तुमचा आधार कार्ड बँकेशी म्हणजे लिंक आहे की नाही हे तुम्ही तपासून घेणे अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. कोणत्याही समस्या असल्यास तात्काळ सोडवाव्यात. तर मित्रांनो तीन नंबर आहे कागदपत्रे सत्यापित. अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रे योग्यरित्या सादर करावीत. चुकीची माहितीमुळे अर्ज नाकारला जाऊ शकतो. म्हणजे तुमचा कसा भरायचा अर्ज ते तुम्हाला बरोबर भरले तर तुमचा म्हणजे याचा तुम्हाला लाभ घेता येईल मित्रांनो. तर असे होते मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.